नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणले आम्ही मस्त अशी कोळंबी आम्हाला मिळाली आहे. कोळंबी मी साफ करून घेतली आहे. तुम्हाला साफ करण्याचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्या चॅनलवरती आहेत, मी लिंक देते. तर बघा आपण नेहमी आहे ना चिकन मटनचा kharda खातो, पण मच्छीचा आपण kharda कधी बनवत नाही. तर बघा मी आज बनवते कोळंबीचा kharda. तर अगोदर आहे ना ही कोळंबी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, साफ करून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर बघा कोळंबीमध्ये अगोदर थोडंसं कोकम आगोळ म्हणजे कोकमाचा रस टाकून घेते. तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता. मच्छी म्हटलं की थोडासा आंबटपणा पाहिजे, तर असा कोकमाचा रस टाकलेला आहे. त्याच्यानंतर बघा हळद टाकते आणि आपल्याला हे आता छान असं त्याला लावून घ्यायचंय, म्हणजे मिक्स करून घ्यायचंय. तर बघा आता हे असं मी छान लावून घेतलंय. एक 5 मिनिटासाठी आहे ना मी फक्त बाजूला करून ठेवतेय. तर बघा अगदी साहित्य कमी घेतलेलं आहे. इकडे घेतलाय आल्याचा तुकडा, त्याच्यानंतर लसूण घेतली आहे, मिरची घेतली आहे, खूप सारी अशी कोथिंबीर घेतली आहे आणि एक कांदा घेतलाय. अगोदर हे आहे ना आपल्याला बारीक करून घ्यायचंय. तर बघा अगोदर लसूण आणि मिरची छान अशी टेचून घेते. मंडळी आजपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मिरची आणि लसूण टेचून झालेली आहे. जी कोथिंबीर घेतली आहे ती अशी कोथिंबीर छान याच्यामध्ये टेचून घेते. मी बघा कवळे दांडे आहेत ते कवळे दांडे सुद्धा घेतलेले आहेत, कारण मला दांडे खरंच छान लागतात आणि आवडतात म्हणून मी कवळे दांडे सुद्धा घेतले. कोथिंबीर सुद्धा आपल्याला याच्याबरोबर छान अशी टेचून घ्यायची आहे. कोथिंबीर बरोबरच आपल्याला हा कांदा सुद्धा असा टेचून छान असा बारीक करून जाडं भरडं बारीक करून घ्यायचंय. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पटकन बारीक करू शकता, पण पाट्याची चव आहे ना ती अप्रतिम येते मिक्सरपेक्षा. आता कांदा साधारण टेचून झालेला आहे. आता हे मिश्रण आहे ना ते जाडं भरडं बारीक करून घेते.
आपल्याला कसं पाहिजे ना, मिक्सरमध्ये हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पटकन करू शकता. तर बघा आपला मसाला आहे ना तो जाडाभरडा असा वाटून झालेला आहे. याच्यात अजिबात मी पाण्याचा वापर केलेला नाहीये. कोथिंबीर आणि कांद्याचा जो रस निघालाय त्याच्यातच हे बारीक झालेलं आहे. तर बघा छान असा मस्त मी पॅन गरम करत ठेवलाय, तेल टाकते. तर बघा आपलं तेल छान तापलेलं आहे. थोडंसं आहे ना हिंग टाकते. त्याच्यानंतर बघा जो आपण मसाला करून घेतलाय ना, ठेचा करून घेतलाय, तो ठेचा टाकायचा आहे. तर बघा आपला कांदा आहे ना तो कच्चा आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे असं छान फ्राय करून घ्यायचंय. आणि मी आज आहे ना मसाला टाकणार नाहीये, म्हणून थोडंसं मी मिरच्या जास्त घेतल्यात. शेवटी मिरच्या आपल्या आवडीनिवडीनुसार घ्यायच्या आहेत. आपली कोळंबी जी ठेवली होती ती आता कोळंबी टाकायची आहे. बघा तुम्ही जर कोळंबी दोन तुकड्यामध्ये कापून घेतलीत ना तरी हरकत नाही, पण अशी अख्खी कोळंबी सुद्धा खूप छान लागते. मी ठेचा म्हणजे मसाला टेचताना मीठ टाकलं नव्हतं, आता मीठ टाकते चवीनुसार. कोळंबी शिजायला आहे ना फार वेळ लागत नाही. आता बघा जे पाटा धुवून पाणी निघाले ना ते थोडंसं पाणी टाकते फक्त, आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी कोळंबी आपण अशी छान मंद गॅसवरती शिजवून घेऊया. त्याच्या अगोदर बघा अद्रक जे घेतलं होतं ते मी अद्रक टाकलं नव्हतं, तर बघा अद्रकचे असे बारीक तुकडे करून घेतलेत आणि ते वरून टाकतीये.
आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅसवर ठेवून देते. तर बघा 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि आपली कोळंबी बघा किती जबरदस्त kharda तयार झालेला आहे. आता ह्याला ना थोडंसं आपण आणखीन ट्विस्ट देऊया. तर बघा मी ना कोळसा तापवून घेतलेला आहे. इथे अशी एक वाटी ठेवते. कोळसा आपला छान गरम झालेला आहे. थोडंसं तूप टाकते आणि गॅस बंद करते. तर बघा आपला स्मोकसुद्धा जबरदस्त बसलेला आहे. ती बाजूला काढून घेते. आपली ही डिश अगदी तयार आहे. तर बघा गरम गरम भाकरी आणि हा कोळंबीचा kharda. कशी वाटली आजची recipe? तर बघा कोळंबीचा kharda, गरम गरम भाकरी आणि ह्याच्यासोबत आहे ना असा छान सफेद कांदा. तर हा फोडून घेते सफेद कांदा आणि बरोबर बघा लिंबाची फोड, बघा वरून थोडीशी कोथिंबीर. कोळंबी kharda, त्याचबरोबर गरम गरम भाकरी, तोंडी लावलेला सफेद कांदा. तर ही recipe आजची तुम्हाला कशी वाटली? अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी recipe. ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. एक लाईक आवर्जून करा. त्याचबरोबर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवारामध्ये recipe शेअर करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि या आमच्याबरोबर कोळंबीचा kharda ही डिश एन्जॉय करायला. Thank you.